श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला 27वा सर्ग वाचूया. वानरश्रेष्ठ हनुमानाच्या तोंडून श्रीरामकथा ऐकून विदेह राजकुमारी सीता शांतपणाने मधुर आवाजात म्हणाली, कपिवरा, तुझा श्रीरामांशी कसा परिचय झाला? लक्ष्मणाला तू कसा ओळखू लागलास? मनुष्यांची आणि वानरांची मैत्री कशी प्रस्थापित झाली? मला सर्व विस्ताराने सांग. वानरा, श्रीराम आणि लक्ष्मणाची जी चिन्ह आहेत त्यांचं पुन्हा वर्णन कर. त्यामुळे माझ्या मनातला सर्व प्रकारचा शोक समावेश नाहीसा होईल. मला हे सांग की भगवान श्रीराम आणि लक्ष्मण दोघंही आकृतीनं कसे आहेत? त्यांचं रूप तू मला वर्णन करून सांग. त्यांच्या जांघा आणि बाहू कसे आहेत? विदेह राजकुमारी सीतेने अशा प्रकारे विचारणा केल्यावर पवनपुत्र हनुमानाने श्रीरामचंद्रांच्या रूपाचे यथार्थपणे वर्णन करण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, कमलांप्रमाणे सुंदर नेत्रांच्या विदेह राजकुमारी, खरं तर तुझे पतिदेव श्रीराम तसंच दीर लक्ष्मण यांच्याविषयी सर्व जाणतेसच. तरीही त्यांच्या रूपाविषयी तू मला विचारते आहेस, ही माझ्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे. विशाल लोचने, श्रीराम आणि लक्ष्मणाची जी जी चिन्ह मी लक्षपूर्वक पाहिली आहेत ती तुला सांगतो. तू माझ्याकडून ती ऐक. जनकनंदिनी श्रीरामचंद्रांचे डोळे प्रफुल्ल कमलदलांप्रमाणे विशाल आणि सुंदर आहेत. मुख पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे मनोहर आहे. ते जन्मापासूनच रूप आणि उदारपणादी गुणांनी संपन्न आहेत. ते सूर्याप्रमाणे तेजस्वी, पृथ्वीप्रमाणे क्षमाशील, बृहस्पतीप्रमाणे बुद्धिवंत आणि इंद्राप्रमाणे यशस्वी आहेत. ते संपूर्ण जगाचे तसेच स्वजनांचे रक्षण करते आहेत. शत्रूंना संताप देणारे श्रीराम आपल्या सदाचाराचं आणि धर्माचं नित्य पालन करतात. भामिनी, श्रीरामचंद्र जगातल्या चारी वर्णांचं रक्षण करतात. लोकात धर्म मर्यादा घालून देणारे श्रीराम त्यांचे स्वतःही पालन करतात आणि इतरांकडूनही करवून घेतात. श्रीरामांची सर्वत्र अत्यंत भक्तिभावानं पूजा होते. ते कांतिमान श्रीराम स्वतः प्रकाश रूप आहेत. ब्रह्मचर्य व्रताचं पालन करणारे श्रीराम साधू पुरुषांचे उपकार जाणणारे आणि स्वतः आचरण करून सत्कर्मांना प्रचार करण्याची पद्धत जाणणारे आहेत. ते राजनीतिज्ञ असून ब्राह्मणांचे उपासक, ज्ञानी, शीलसंपन्न, विनम्र आणि शत्रूंना संत्रस्त करण्याचे सामर्थ्य अंगी असणारे आहेत. त्यांना यजुर्वेदाचं देखील उत्तम शिक्षण मिळालं आहे. वेदवेत्या विद्वानांनी त्यांना पूर्व पूजनीय मानला आहे. चारी वेद जाणणारे श्रीराम धनुर्वेदात आणि सहा वेदांगामध्ये पारंगत असलेले विद्वान आहेत. त्यांचे खांदे मोठे, बाहू दीर्घ, गळा शंखाप्रमाणे आणि मुख सुंदर आहे. गळ्याची ठेवण मांसल आहे. तसंच डोळे सुंदर ताम्रवर्णी आहेत. लोकात ते श्रीराम या नावानं प्रसिद्ध आहेत. त्यांचा स्वर दुंदुभीप्रमाणे गंभीर आणि शरीराचा वर्ण सुंदर आणि स्निग्ध आहे. त्या महाप्रतापी श्रीरामांची सर्व अंग सुडौल आणि प्रमाणशीर आहेत. त्यांचा वर्ण श्यामल आहे. श्रीरामांचे वक्षस्थळ, मनगट आणि मूठ ही तीन अंग स्थिर आहेत. भुवया, बाहू आणि लिंग ही अंग लांब आहेत. केस, वृषण आणि गुडघे ही तीन अंग समान आहेत. वक्षस्थळ, बेंबीकडचा भाग आणि पोट ही तीन उन्नत आहेत. डोळ्यांच्या कडा, नखे आणि हातापायांचे तळवे ही तीन अंग लाल आहेत. शिश्नाचा पुढचा भाग, दोन्ही पायांच्या रेषा आणि डोक्यावरचे केस हे तिन्ही स्निग्ध आहेत. तसंच स्वर, चाल आणि नाभी ही तीन अंग गंभीर आहेत. त्यांच्या उदरावर आणि गळ्यावर तीन वळ्या आहेत. तळव्याचे मध्यभाग, पायांच्या रेषा आणि स्तनांचे अग्रभाग ही तीन ठिकाणे गोलट आहेत. गळा, पाठ आणि दोन पोटऱ्या हे चार अवयव छोटे आहेत. डोक्यावर तीन भोवरे आहेत. पायांच्या अंगठ्यांखाली तसंच कपाळावर चार रेषा आहेत. ते 4 हात उंच आहेत. त्यांचे दोन्ही गाल, बाहू, मांड्या आणि गुडघे ही चार अंग समान आहेत. शरीरात दोना दोनाच्या संख्येनं जोडीनं असलेले त्यांचे 14 अवयव समान आहेत. भुवया, नाकपुड्या, डोळे, कान, ओठ, स्तन, हातांचे कोपरे, मनगटे, गुडघे, अंडकोश, दोन्ही कटी, हात, पाय हे ते 14 अवयव आहेत. त्यांच्या चार कोनातल्या चार दाढा शास्त्रीय लक्षणांनी युक्त आहेत. ते सिंह, वाघ, हत्ती आणि बैल अशा चार गतींची चाल चालतात. त्यांचे ओठ, हनुवटी आणि नाक हे तिन्ही प्रशस्त आहेत. केस, डोळे, दात, त्वचा आणि पावलांचे तळवे हे पाचही स्निग्ध आहेत. दोन्ही बाहू, दोन्ही जांघा, दोन्ही पोटऱ्या, हात आणि पायांच्या अंगुली ही आठही अंग उत्तम लक्षणांनी संपन्न आहे. त्यांचे डोळे, मुखविवर, मुखमंडल, जीभ, ओठ, तालू, स्तन, नख, हात आणि पाय ही दशांग कमलाप्रमाणे आहेत. छाती, मस्तक, कपाळ, गळा, भुजा, खांदे, बेंबी, पाय, पाठ आणि कान ही 10 अंग विशाल आहेत. ते श्रीराम यश आणि प्रताप या तीनही गोष्टींनी व्याप्त आहेत. त्यांचं मातृकुल आणि पितृकुल दोन्ही अत्यंत शुद्ध आहे. पार्श्वभाग, उदर, वक्षस्थळ, नाक, खांदे आणि कपाळ ही सहा अंग उन्नत आहेत. केस, नख, लोम, त्वचा, बोटांची पेरं, शिश्न, बुद्धी आणि दृष्टी ही 9 अंग सूक्ष्म आहेत. तसंच ते रघुकुलनाथ प्रातःकाल, मध्यान्ह आणि सायंकाल या वेळच्या कर्मांनी क्रमशः धर्म, अर्थ आणि काम यांचं अनुष्ठान करतात. श्रीरामचंद्र सत्यधर्म पाळण्यात गुंतलेले, श्रीमान, न्यायी, धनाचा संग्रह करणारे, प्रजेवर अनुग्रह करणारे, देश आणि कालाचे विभाग यांचे ज्ञान असणारे, तसंच सर्व लोकांशी गोड बोलणारे आहेत. त्यांचा सावत्र भाऊ सुमित्रा कुमार लक्ष्मण देखील अतिशय तेजस्वी आहे. अनुराग, रूप आणि सद्गुण या सगळ्याच बाबतीत तो श्रीरामांसारखाच आहे. त्या दोघा भावात फरक इतकाच आहे की लक्ष्मणाची शरीरकांती सुवर्णवर्णी आहे व महायशस्वी श्रीरामांचा वर्ण श्यामसुंदर आहे. ते दोन्ही नरश्रेष्ठ तुझ्या दर्शनासाठी उत्सुक होऊन सगळ्या पृथ्वीवर तुझा शोध करताना आम्हाला भेटले होते. तुलाच शोधण्यासाठी पृथ्वीवर हिंडताना त्या दोन भावांनी वानरराज सुग्रीवाला पाहिलं. तो सुग्रीव आपल्या मोठ्या भावाकडून राज्यच्युत झाला गेला होता. ऋष्यमूक पर्वताच्या मूल प्रदेशात खूपशा वृक्षांनी घेरलं गेलेलं एक ठिकाण आहे. तिथंच ते दोघे भाऊ बंधू भयानं व्यथित होऊन बसलेल्या सुग्रीवांना भेटले. त्या दिवसात ज्याला मोठ्या भावाने राज्यावरून खाली ढकललं त्या सत्यप्रतिज्ञ वानरराज सुग्रीवाच्या सेवेत आम्ही सर्वजण होतो. शरीरावर वल्कल वस्त्र तसंच हातात धनुष्य धारण केलेले ते दोन भाऊ जेव्हा ऋष्यमूक पर्वताच्या रमणीय प्रदेशात आले तेव्हा धनुष्य धारण करणाऱ्या त्या दोन नरश्रेष्ठ वीरांना पाहून वानर शिरोमणी सुग्रीव भयभीत झाला आणि उडी मारून त्या पर्वताच्या अत्युत्तम शिखरावर जाऊन बसला. त्या शिखरावर पोहोचल्यावर वानरराज सुग्रीवानं मला त्वरेनं त्या दोन भावांकडं पाठवलं. सुग्रीवाच्या आज्ञेप्रमाणे त्या प्रभावशाली, रूपवान तसंच शुभलक्षण संपन्न असलेल्या त्या दोन पुरुषसिंह वीरांसमोर मी हात जोडून उपस्थित झालो. माझं म्हणणं ऐकून घेतल्यावर त्या दोघांना प्रसन्नपणा वाटला. मग मी त्यांना आपल्या पाठीवर बसवून पर्वतावर घेऊन गेलो. ते दोन्ही पुरुषोत्तम बंधू वानरराज सुग्रीवाजवळ पोहोचले तेव्हा मी महात्मा सुग्रीवाला त्या दोन्ही बंधूंची यथायोग्य ओळख करून दिली. त्यानंतर श्रीराम आणि सुग्रीवांनी आपापसात गोष्टी केल्या आणि त्या दोघांत प्रेम आणि मैत्रीची अतूट नातं निर्माण झालं. तेथे ते दोन यशस्वी वीर वानर नरेश्वर आणि नरेश्वर भेटले. तेव्हा त्यांनी स्वतःवर ओढवलेली भूतकाळातील संकटं आणि घटना परस्परांना सांगितल्या. एकमेकांना आश्वासनं दिली. त्यावेळी लक्ष्मणाच्या वडील बंधूंनी श्री रघुनाथांनी स्त्रीविना आपल्या महातेजस्वी भावाच्या वालीच्या घरातून बाहेर काढण्यात आलेल्या सुग्रीवाचं सांत्वन केलं. त्यानंतर सहजपणे महान कर्म करू शकणाऱ्या भगवान श्रीरामांना तुझ्या वियोगाचं जे दुःख होतं ते लक्ष्मणानं वानरराज सुग्रीवाला कथन केलं. लक्ष्मणानं सांगितलेली ती हकीकत ऐकून वानरराज सुग्रीव त्यावेळी ग्रहांनी ग्रासलेल्या सूर्याप्रमाणे निष्प्रभ झाला होता. त्यानंतर वानरयूथपतींनी तुझ्या शरीरावर शोभून दिसणारे सर्व अलंकार आणले आणि अत्यंत आनंदानं श्रीरामचंद्रांना दाखविले. ते अलंकार जेव्हा राक्षस तुला पळवून नेत होता तेव्हा तू पृथ्वीवर टाकले होतेस. वानरांनी श्रीरामांना ते अलंकार दाखविले, मात्र त्यांना तुझा ठावठिकाणा माहीत नव्हता. तुझ्याकडून खाली टाकले गेलेले ते सर्व अलंकार झणत्कार करून जमिनीवर विखरून पडले होते. मीच ते सर्व गोळा करून घेऊन आलो होतो. त्या दिवशी ते दागिने जेव्हा श्रीरामचंद्रांना दिले गेले तेव्हा ते त्यांना हृदयाशी धरून निचेष्ट पडले. ते दर्शनीय अलंकार छातीशी कवळून देवतुल्य प्रकाशानं उजळलेल्या भगवान श्रीरामांनी खूप शोक केला. त्या आभूषणांकडे ते वारंवार पाहत, रडत आणि तिरमिरी येऊन उभे राहत असत. त्यावेळी दशरथनंदन श्रीरामांच्या शोकाग्नीचा भडका झाला. त्या दुःखाने आतुर होऊन ते महात्मा रघुवीर खूप वेळपर्यंत मूर्छा आलेल्या अवस्थेत पडून राहिले. त्यावेळी मी त्यांना नाना प्रकारच्या वाक्यांनी त्यांच्या सांत्वन करीत मोठ्या मुश्किलीनं त्यांना उठवलं. श्रीरामांनी ते बहुमोल अलंकार वारंवार निरखून पाहिले आणि लक्ष्मणालाही पुन्हा पुन्हा दाखविले. मग ते सारे सुग्रीवाला दिले. आर्ये, तू दृष्टीला पडत नाहीस म्हणून श्री रघुनाथांना अत्यंत दुःख आणि ताप होत होता. ज्याप्रमाणे ज्वालामुखी पर्वत जळणाऱ्या विशाल अग्नीत सदैव तप्त राहतो, त्याप्रमाणे तुझ्या विरहाग्नीत ते जळत आहे. तुझ्यासाठी महात्मा रघुनाथांना निद्रा, नाश, शोक आणि चिंता हे तीनही ज्याप्रमाणे आहवनीय आदी त्रिविध अग्नी अग्निशाळा पेटती ठेवतात, त्याप्रमाणे संतप्त करीत असतात. देवी, ज्याप्रमाणे भयंकर भूकंपामुळे महान पर्वत देखील हलू लागतो, त्याप्रमाणे तू दृष्टीस न पडल्यामुळे होणारा शोक रघुनाथांना विचलित करतो. राजकुमारी, तू दिसत नाहीस त्यामुळे रमणीय वनराई, नद्या आणि झऱ्यांजवळ हिंडूनही श्रीरामांना चैन पडत नाही. जनकनंदिनी पुरुषसिंह भगवान श्रीराम रावणाला त्याचे मित्र आणि बंधुबांधवांच्यासह मारून लवकरच तुझ्या भेटीला येतील. त्या दिवसामध्ये श्रीराम आणि सुग्रीव यांच्यात जेव्हा मैत्रीचं नातं निर्माण झालं तेव्हा त्या दोघांनी एकमेकांना सहाय्य करण्याची प्रतिज्ञा श्रीरामांनी वालीला मारण्याचं आणि सुग्रीवांनी तुझा शोध घेण्याचं मान्य केलं. त्यानंतर त्या दोन वीर राजकुमारांनी किष्किंधेत जाऊन वानरराज वालीला युद्धात यमसदनाला पाठविलं. युद्धात वालीला वेगपूर्वक मारून श्रीरामांनी सुग्रीवाला सर्व अस्वलांचा आणि वानरांचा राजा बनविलं. मी त्या दोघांचा दूत या नात्यानं इथं आलो आहे. माझं नाव हनुमान आहे. आपलं राज्य पुन्हा प्राप्त झाल्यावर सुग्रीवानं आपल्या आश्रयाला आलेल्या मोठमोठ्या वानरांना बोलावणं धाडलं. त्यांना तुझ्या शोधार्थ 10 दिशांना पाठविलं. विंध्य पर्वताच्या परिसरात आम्ही आलो. मग तिथं हिंडताना आम्ही हरवून गेल्याप्रमाणे झालो. आम्हाला तिथं अतोनात कष्ट उपसावे लागले. तिथंच आमचे खूप दिवस निष्कारण वाया गेले. त्यावेळी आम्हाला निष्कारणच कालापव्यय झाल्यामुळे नैराश्य आले. पर्वताच्या दुर्गम स्थानात, नदीतटावर आणि झऱ्यांच्या आसपास सर्व ठिकाणी शोधाशोध करूनही जेव्हा आम्हाला देवी सीता कुठे आहे हे कळेना तेव्हा आम्ही प्राणत्याग करण्यास तयार झालो. तितक्यात गृध्रराज जटायूचा वडील भाऊ संपाती तिथं पोहोचला. जणू देवानंच आमचं कार्य सिद्धीला जावं म्हणून त्याला धाडलं. संपाती स्वतः देखील गृध्रसम्राट असून महाबलवान पक्षी आहे. आमच्या तोंडून आमच्या भावाच्या वधाची वार्ता ऐकून संपाती संतप्त झाला. तो म्हणाला, वानर शिरोमणींनो, सांगा, माझ्या छोट्या भावाचा जटायूचा वध कुणी केला? तो कुठं मारला गेला? त्याच्यासंबंधी सगळी हकीकत ऐकण्याची उत्कंठा मला लागली आहे. तेव्हा अंगदानं त्याला सर्व वृत्तांत सांगितला. जनस्थानी तुझं रक्षण करतेवेळी झुंज देताना जटायूचा त्या भयानक रूपधारी राक्षसानं जो महान वध केला तो सर्व प्रसंग त्यानं यथार्थ रीतीनं वर्णन केला. जटायूच्या वधाचा वृत्तांत ऐकून अरुणपुत्र संपातीला अत्यंत दुःख झाले. वरारोहे, त्यानंच तू रावणाच्या घरात राहत आहेस हे आम्हाला सांगितलं. संपातीचं हे कथन वानरांना हर्ष वाढविणारं होतं. ते ऐकून त्यांच्या पाठीवरून अंगद आणि इतर सर्व वानरांबरोबर मी तुझ्या दर्शनाच्या आशेनं उत्साह धारण करून विंध्य पर्वतावरून निघून समुद्राच्या उत्तम तटावर आलो. अशा प्रकारे अंगदादी सर्व धष्टपुष्ट वानर समुद्राच्या किनाऱ्यावर येऊन पोहोचलो. तुझ्या दर्शनासाठी उत्साह धारण केला असता ना समोर अथांग सागर पसरलेला आम्हाला दिसला. मग सर्व वानर पुन्हा चिंताक्रांत झाले. समुद्र पाहून वानरसेना भयभीत झाली आहे हे लक्षात आल्यावर मी त्या सर्वांचे तीव्र भय दूर करून 100 योजने समुद्र उल्लंघून इथे आलो. इथे 27वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 28वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.